हॅलो गाईस, सर्वप्रथम सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही पोरगी बघा काय करते, बघा इक काय करू राहिली, चिंचा खाती राव.
चिंच खाते चिंच, या चिंच खायला. हा ना रे, गार पण आहे. तरी शांतताच नाही यायचं.
आणि इकडं वातावरण इतकं म्हणजे थांबा दाखविते, बघा वातावरण कसं झालंय, पावसाचं पूर्ण वातावरण झालेलं आहे.
पाऊस येणार आहे, पाऊस.
आणि ही चिंच खाऊ राहिली.
या खायला चिंच.
चिंच अशा वातावरणात मला सांगा बरं कोण चिंच खातं?
मी
तर आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या आमच्या दोघींकडून मला हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही चाललंय हिच्या हिच्या घरी.
आज आज पतंग नक्की वा- उडवा.
हां, आज आता आम्ही तर काही पतंग नाही उडवीत, पण तुम्ही नक्की उडवा, कारण आता आमच्या घरचे डायरेक्ट बोलायला लागलेत आम्हाला की तुम्ही काय लहान राहिला काय पतंग उडवायला.
आपण पण उडवू. उडू उडू.
<laughs> पण आम्ही तरी बी ना पप्पाला, तरी पण आज आम्ही पप्पाला आहे ना पतंग आणायला लावलेला आहे. पप्पा घेऊन पण आलेत, आत्ताच बघितलं आम्ही. आता
आम्हाला रील्स काढायची होती बघा, आवडली पण मी आज अशीच आहे.
<laughs> ही घरी आली तर मी झोपलेलीच होते, माझा प्रचंड असा कसा बसलेला आहे म्हणून मी झोपलेलीच होते.
झोपून बघा ना.
ही आल्याच्या नंतर आहे ना मी आंघोळ केली, पूर्ण आवरले आणि हे पारुशी सुद्धा तयार केली.
हा हा हा. <laughs> आंघोळ केली आहे.
<laughs> बघा, नाही नाही आंघोळ केली आहे, पण केस धुतलेत ना त्याच्यावर तसे वाटू राहिलेत. आणि आज आता आम्ही थोड्या वेळाने पतंग उडू, कारण पप्पा घेऊन आलेलेत पतंग. मग आता बघू कसं होतंय काय नाही. पण तुम्हाला जर आमचे व्हिडिओ,
मी हिला म्हणत साडी घालून घातली नाही.
मग साडी आवडतच नाही, काय करावं.
हा ना.
मी तुला म्हणत होते घाल ना,
मी नको ना, माझ पिंकच नाही, पिंक नव्हती, पोपट केली.
आम्हाला आहे ना.
Parrot green.
हां, तर ती बोलत होती की साडी घालू, पण म्हणलं नको की मला नाही आवडत साडी नाही का घालायला, अजिबात नाही आवडत, खरंच आवडत.
हा हा. आणि छान शिवलं होतं.
तर आज मकर संक्रांती तर आहेच, मग तुमचं झाला की नाही स्वयंपाक? आमचा तर नाही झाला आणखीन, पण करणार आहे संध्याकाळी. <laughs> करणार आहेत आम्ही संध्याकाळी स्वयंपाक.
ऐका खायला
<laughs> हा, म्हणजे करणार, मम्मी करेन, हां आम्ही आम्ही खाणार.
मम्मी करणार आहे.
आणि पतंग तुम्ही तुम्ही नक्की उडवा पतंग, आमच्यावर नका करू की मोठे झालेत आणि पतंग नाही उडवणार घर.
हा, तसं आम्ही ऐकत ना घरच्याचं, तरी पण आम्ही उडवणार एखादा.
हां हां, घरचे घरचे म्हणतात की मोठे झाले पतंग नका उडवू असं तसं नाही का, पण तुम्ही नक्की उडवा, तुम्ही नक्की उडवा, घरच्यांचं ऐकू नका फक्त जो हां हां आणि तो जो पतंगाचा मांजा आहे ना तो थोडा तुम्ही वेगळा घ्या, हां जपून घ्या, वापरा.
हा, स्वतःच्या म- सगळं असं नाही, थोडंफार ऐकावं लागतं पण पतंग उडवतो. जपून आपला. हा,
किंवा जो पांढरा दोरा असतो का त्याने वापरा, कारण जो पतंगाचा मांजा असतो ना त्याने खूप पक्षी जे असतात त्यांना हानी होती किंवा काही काही हां पायात गुंततो.
पक्षी पाय पण गुत्तो खाली पाहिलं.
आम्ही सांगत होतो की मांजा जो आहे ना तो चांगला, म्हणजे जो आपला पांढरा दोरा नसतो का शिवायचा तो वापरा, कारण आप आपण पाच मिनिटाची आपली मज्जा असते, पण काही काहींच्या लाईफमध्ये ते पूर्ण आयुष्य पस्तावा झाला आणि होतो की आपल्यामुळं दुसऱ्याला असं हे होतं, हानी होती. असं खूप उदाहरणं बघितलेले आहेत आम्ही आमच्या इकडं की असे लोक म्हणजे गाड्यांवर जात असतात आणि जो मांजा असतो तो अचानक असा पुढं येतो आणि असं म्हणजे हां जे गळे असते ते चिरले जातात, मग काही काही ते मृत्यू पावतात, मग ते खूप असं भयानक वाटतं.
कापलं जातं.
मग त्याच्या हां आनंद हा हां असं नका करू.
हम्म, आनंद म्हणजे घ्या, पण अं, दुसऱ्याला हानी होईल असं काही करू नका.
आणि मग आपला आनंद असतो पाच मिनिटासाठी, पण मग ते एखाद्याला हां आयुष्याचा प्रश्न असतो ना, आणि आयुष्य काय पूर्ण प्रत्येक कायम भेटत नसतं, म्हणून नीट जरा नाही का सांभाळून करीत जा, म्हणजे आमचं एवढंच म्हणणं.
त्यांच्या आयुष्याचं
आज मकर संक्रांती आहे म्हणून आम्ही थोडेसे नवे कपडे घातलेले आहेत पाच मिनिटासाठी, नंतर काढून ठेवू.
हा, मग काय पूर्ण दिवस म्हणजे नाही राहत अशा नव्या कपड्यात नाही काय पूर्ण दिवस. मग संध्याकाळी परत आज तीन वाजता का काय हां तिकडे मंदिरात जायचं.
भाऊ मम्मी ते जाणार तर आम्ही आम्ही जाणार तुझ्या मस्त कॉमेडी असे मस्त नाव बिव कने कने घेते
मम्मी जाणार पण आम्ही आम्ही पण जाणार त्याच्यासोबत. हा हा तिथं लय असे ना जे बाया असतात ना त्यांची लय कॉमेडी चालत असते, ते ऐकायला आम्ही नक्की जातो.
ते ऐकायला
आम्ही दरवर्षी जातो त्याच्यासाठी स्पेशल बरं का. तुम्ही जाता का नाही आम्हाला सा- नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. आणि खूप मजा येते नाही का असं त्यांचं ऐकायचं. आणखीन ते बोलतात काय साड्या घालून येत्यात.
मस्त मस्त अं, घालून येतात नवीन नवीन.
हा
माझ्या मम्मी नारायणपेठ घातलेली चिकू कलरची.
त्या घालून येतात आणि म्हणजे नाही का मग सगळ्या सोबत ते मंदिरात जातात. आमच्या ते मंदिर आहे ना, मग तिथं जातात सगळ्या. मग तिथं ते हा व वौशीत येत ते काय बोलतात. आणि इथं आम्हाला रील शूट करायची आहे आणि इथं ही पोरगी आवरू राहिली आणखीन पण बघा इथं कवर होत नाही तुम्हाला सांगते, कवर पण कवर पण नाही होणार. आणि आ- हा आता आम्हाला रील शूट करायची आहे, ती तुम्हाला ती तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला म्हणजे रील आमच्या चॅनलवर बघायला भेटणार, तर तुम्ही नक्की बघा आणि लाईक करा तिला. आणि आम्ही आलो तर हे बघा आमचं कुत्रं आम्हाला भोकायला लागलं लगेच लगेच भोकत आहे आम्हाला. असं असतं का कुठं. आणि इकडे बघा आमच्या इकडचं वातावरण मो मग ना हे पाऊस येणार असं झालं होतं पार. आणि आता इतका ऊन ऊन पडल्यावर झालं ना. बघा आमची इथं एक त्याची आई आहे ती आणि त्याचा मुलगा आहे ना आमच्या इथं. आधी दोन मांजरं पण होते पण एक कुठं गेलं काय माहिती, एवढं नाही सांगता यायचं. आणि हे बघा तर आता आम्ही चाललो आहे ज्वारीचे कणसं आणायला. ते काय अशात हा तो वौसा असतो ना त्याच्यात टाकायला. मग आणि सगळं झालंय आणि मम्मी आता म्हणती की ज्वारीचे कणसं घेऊन या. वा आता कणसं आणायला आलोय आणि आता कणसं घेऊन जातो परत घरी.
बोरं पण बोरं आहेत का बोरीला? बोरं सांगितले संपले बोरं?
बोरं नाहीत वाटतं. हम्म. आता बोराचा सीझन गेला.
अरे नाही मार्केटमध्ये आता आले तो.
मार्केटमध्ये ते बाजार जास्त आहेत ना, आपल्या आपल्या गावाला बरं वेगळे असते आणि ते तेच भारी लागतात मार्केटपेक्षा.
बा अरे
खरं जे जे गा हां जे जे गावात राहते ते जे याच्यात राहतात ना असे गावाच्या साईडनी ज्यांच्या इकडे असे रानात बोरं आहेत ना त्यांना माहिती कोणते बोरं सगळ्यात छान लागतात, रानातले का मग असे आपण ना बाजारातून आणतो होते ते वाले ते वाले नाही चांगलं लागत, पण खरी मज्जा रानातल्या बोरात असते तेवढं खरं आहे मात्र.
हा ना दररोज खायला कोण भेटले मोठे करतच नाही अगं.
मग आता आता घेतलेले आहेत कंस बघा. आणि त्या कणसाला हा अक्षरशः दाणे सुद्धा नाही, पूर्ण मोकळे कणस आहेत.
लक्षण गाणी नाही ठेवली.
पण मम्मी म्हटली की ते व्यवसाय टाकायला लागते, मग जाऊ दे कसे काय असताना घेऊन या. आता चाल चालले घेऊन.
चला आपण चिंच खाऊ परत.
आणि आता बघा काय बोलू राहिली, सकाळी पण चिंच खाल्ली बरं का, सकाळी पण <laughs> बुट्टी बुट्टी मी मी देईन काढून.
पण माझ्या हातच पुरत नाही.
आणि सकाळी पण चिंच खाल्ली, दात दाताला कसं तरी ना तुला चिंचने.
नाही रे तुला तुला आहे का कसे ते
पण आता सकाळी वातावरण आहे ना पावसाची होतं, नाही नाही त्याची पावसाचं होतं, पण आता जरा नीट आहे. आता देते जाऊ द्या काढून एक दोन चिंच.
ऊन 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 ऊन
हा आता तुम्हाला वातावरण दाखवते आमच्या इथलं. हे बघा सकाळी कसं वातावरण होतं आणि आता कसं वातावरण झालं, म्हणजे असं वाटतंय की नेमकं पावसाळा चाललाय, उन्हाळा चाललाय की हिवाळा चाललाय तेच कळून नाही राहिलं. आणि बघा आता ते की ना ह्या लिंबोनीला एवढे लिंब का आलेत त्याचं कारण फक्त एकच आहे, ती म्हणजे माझी मम्मी. ती का कारण मम्मी आहे ना दर दोन दिवसाला आहे ना ह्या लिंबोनीला ना पाणी देते, मग त्याच्यामुळे ना पाणी दिल्यामुळं की लिंब जास्त येतात नाही का पटापटा, त्याच्यामुळं इतके जास्त लिंब आलेले होतं. आणि मम्मी ते बाजाराला पण नेते ते लिंब आणि खूप छान लिंब. आता इथे ना मी पतंग ला ती कन्नी बांधलेली आहे, पण आम्हाला दोघींना बी असं वाटू राहिलंय की त्याची ती कन्नी ना काय म्हणू ती चुकलेली का काय असं वाटतंय.
मला मला उडवत
थांबा, मी उडीते, हिला उडवते ना तरी वरीचं चाललंय वळत. आणि इथं हवा बी लय सुटली आहे आता.
हो ना, जागा बी होतोय तर तू पकड.
हा, तर आता पतंग उडवणार आहेत आम्ही. उडल्यानंतर वर गेल्यानंतर आम्ही तुला तुम्हाला लगेच सांगतो. आम्ही तीन वाजता म्हणता म्हणता हे आमच्या आयांनी चार वाजवले माहिती का, चार. आणि आता आम्ही चाललोय रोडनी मंदिरात. आणि बघा आमच्यापेक्षा किती सजल्यात, हा सजल्यात किती.
सजल्या तर दाखव दाखव त्यांना बघ दाखव.
हा तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा मस्त पैकी चालल्या.
बापरे,
आणि आम्ही हा असेच चाललो बघा.
असे चालवता
आणि काही नाही, मंदिर इथं जवळच आहे. मंदिर मंदिर तर ते तुम्हाला जे दिसतंय का ते मंदिर आहे. आणि वातावरण चांगलं झालंय. सकाळी लई पावसात झालं पण आता बरं आहे, बरं आहे वातावरण. आणि आता पोहोचले मंदिरापाशी.
हे आम्हाला हसता येतात दोघी, आम्हाला हसता येतात.
हा बघा ना आम्हाला हसत आहेत. आणि आता आहे ना आम्ही मंदिरापाशी पोहोचलोय. आणि इथं आम्हाला भरून राहिला तो व्हिडिओ काढता आम्हाला सांगायचं ना, आम्ही चांगल्या साड्या घालून आले असतो. आता मंदिरात आलोय. एक मिनिट. आणि इथं बघा विषय पण काय चाललाय लग्नाचा. ओके पोरगी आहे तिथं लग्नाचा विषय चाललाय डायरेक्ट डायरेक्ट लग्नाचा. आणि हे मंदिर आहे छोटंसंच आहे, पण आमच्या इकडच्या सगळ्या बाया इथंच येतात पूजायला. आणि आणखी येणार आहेत बघा.
महालक्ष्मी
हे बघा हे असं मंदिर आहे, मंदिर. आणि इकडं बघा किती गहू येतो मंदिराच्या मागं. आणि आम्ही आम्ही इथं इथं बसून किती गहू फोटो काढले बघा. त्या तिळगुळ घेतोय बघा. ते चाललंय पावसाचं काम बघा. बघा आता बाया त्यांच्या त्यांच्या घरी चालल्यात आणि आता आम्ही पण आमच्या घरी जाणार आहे. तिकडून त्या साईडने पण द्याल त्या. आता आम्ही बी जाणार होतो घरी. तर घरी जातो मस्तपैकी जेवण करतो आणि थोडासा पतंग उडवतो. बघू आता उडवतो का नाही. कसं वाटलं बरं इथं येऊन?
एकदम मंगार.
ए व्हिडिओ चालू आहे नाही. हा म्हणजे आमचा काही इंटरेस्टच नाही यांच्यात, मग आम्ही काय बोलावं. काय चाललंय राव हे? फोटो काढी द्या का. आणि इथं पतंग आणले. तर आता आम्ही चाललोय घरी. सगळं कार्यक्रम आवरलेला आहे.
तर यांनी नाव नाही घेतलं कारण की हे म्हणलं की ना
की उद्या उद्या हळदी कुंकाचा जो कार्यक्रम असतो ना त्याच्यात घेतेत ना. आम्हाला काय माहिती, आम्हाला माहित नव्हता.
हां आम्हाला माहितीच नव्हतं. आणि मग बघू आता उद्या आपण तरी बरेचसे हां आणि तरी बरेचसे व्हिडिओ असे केले तर की सगळेजणी आल्या बिल्या.
उद्या उद्या आम्ही नाही यायचो आम्ही. हां तुम्हाला आम्ही नक्की या ब्लॉगमध्ये दाखवू.
हां
आणि तुम्हाला जर आमचे व्हिडिओ चांगले वाटत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि आमच्या व्हिडिओची क्वालिटी ना आम्हाला आम्हालाच माहिती आहे की थोडीशी खराब आहे, पण जर तुम्ही आम्हाला चांगल्या प्रतीचा जर सपोर्ट केला तर आम्हाला म्हणजे चांगला फोन घेता येईल याची आम्हाला अपेक्षा आहे.
गॅरंटी.
म्हणून आमच्या व्हिडिओची क्वालिटीकडे नका बघू, तर आम्ही जो कंटेंट करतो ना त्याच्याकडे बघा आणि आमच्या चॅनलला किंवा आम्हा दोघींना खूप सपोर्ट करा. Thank you.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां.
बाय.